माझा राम राम, तुमची लाडकी माधवीताई मी आज तुमचं स्वागत करत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाची आणि वाईट बातमी आज समोर आलेली आहे, तर काय सांगते ते ऐका. तर पश्चिम बंगालमधून एक ट्रेन दुर्घटना झालेली आहे. तर रेल्वे दुर्घटनेमध्ये तब्बल 15च्या प्लस माणसांचा मृत्यू झालेला आहे या दुर्घटनेमध्ये आणि काही काही लोक अजून तडफडत आहेत वेदनेने. तर अशा दुर्घटनेचा विचार करता आणि तुम्ही ते तर सोडाच, पण दररोज दैनंदिन जीवनात सुद्धा चालता चालता दुर्घटना घडतात. कुणाचा हातपाय मोडतो, कुणाचं काहीही होतं, कधी कधी कुणाचा जीव जातो. दररोज कुठं ना कुठं शेकडो घटना घडत आहेत. तर या सगळ्या घटनांवरून आपल्याला एक आणि एकच शिकायला भेटतंय की आपण कसं वागायचं. रस्त्यानं गाडी चालवत असताना डोक्यात दुसरे विचार नसता कामा नये. शांतपणे हा रस्ता कसा पास होईल, वेळेत कसं पोहोचेल आणि सावकाश कसं पोहोचेल याचं भान ठेवून आपण जर कार्य केलं, वाहने चालवली तर आपण नक्कीच सुरक्षित राहू शकतो. पण जर आपण गडबड घोटाळा, मस्ती, धिंगाणा, ड्रग्ज, सॉरी ड्रग्सचं नाव मी चुकून घेतलं, सॉरी, पण दारू, मद्यपान, तर ह्या गोष्टी जर आपण न करता जर व्यवस्थित गाडी चालवली, व्यवस्थित वाहने चालवली तर आपल्याला कदाचित पुढील आयुष्य पण छान आनंदा उपभोगता येईल. तर ह्यावरून तुम्हाला कसं वाटतंय मला तेवढं सांगा. पण सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, आता जी 15+ माणसं जी जीवाशी मुकलीत त्यांचं खरंच खूप वाईट वाटतं. आपण त्यांना एक सेकंद स्तब्ध उभं राहून शांती देऊया. तर या झालेल्या दुर्घटनेमध्ये खरंच कितीतरी लोक कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला चालली असतील, वाईट कामाला चालली असतील, तर त्यांचं त्यांच्या मंजिलपर्यंत पोहोचण्यापूर्वी जर अशी दुर्घटना घडत असेल, त्यात लहान मुलं आहेत की नाहीत, अजून याचा खरंच पुढे जाऊन तपास होणार आहेत. पण अजून कितीतरी असे आहेत लोक की ज्यांना म्हणजे आता मौतशी म्हणजे मृत्यूशी झुंज द्यावी लागत आहे आणि तिथं त्यांची सगळी व्यवस्था झालेली आहे आणि त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवलेलं पण आहे आणि त्यांच्यावरती चांगलं औषधोपचार पण चालू आहे जे आता जखमी आहेत ते. तर मला तुम्हाला सर्व माझ्या ताई आणि दादांना एकच कळकळीची विनंती आहे की गाडीवर जाणारा जो कोणी घरातला व्यक्ती असेल किंवा प्रवासाला जाणारा जो कोणी घरातला व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही घरात किरकिर करून पाठवू नका.
घरात बायकोनं नवऱ्याशी केलेली किरकिर नवरा दिवसभर डोक्यात घेऊन फिरत असतो, किंवा घरात नवऱ्याने केलेली किरकिर बायको दिवसभर बाहेर घेऊन फिरत असते, किंवा एखाद्या सासूने केलेली किरकिर एखादी सून, किंवा सुनाने केलेली किरकिर एखादी सासू. म्हणजे मला एकंदरीत सर्वांना एकच सांगायचं आहे की घरात कोणीही कुणालाही काही एक अपशब्द बोलला तर तो अपशब्द प्रत्येक व्यक्ती डोक्यामध्ये घेऊन तसाच प्रवास करत असतो. मग ती दुचाकी चालवताना असो, चार चाकी चालवताना असो, किंवा शासकीय वाहनातून प्रवास करत असो, तर अशा वेळेस ना त्याच्या ते विचार असतात ना, विचार, ते विचार जाणाऱ्या त्या मंजिलपर्यंत, जाणाऱ्या त्या मक्कामपर्यंत ते विचार भरकटवत असतात. तर तशा वेळेस जर अचानक आपल्याला दुर्घटना घडली तर खूप वाईट परिस्थिती आणि नंतर रडून काय उपयोग होत नाही. माझा लाडकान, माझा चिडकान, माझा मडका काही म्हणून उपयोग होत नाही. तुम्हाला कसं वाटतंय ताई आणि दादांनो, मला तुम्ही माझ्या कमेंटमध्ये सांगायचे, कारण कमेंट फक्त मला मोजक्या 4 आणि 5 व्यक्तींचीच येते, त्याच्या पलीकडे कुठलीही कमेंट येत नाही आणि शेअर पण होत नाही आणि काहीच होत नाही. मग मला एकच म्हणायचं आहे की तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत नसतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आवडतात का नाही. <laughs> सॉरी, पण ही हसायची वेळ नाही आहे, कारण ही दुर्घटनेची वेळ झालेली आहे. कारण ती दुर्घटना आपल्याला डोळ्यासमोर आहे. ही शेवटी आपल्या ह्या भारताची भूमी आहे आणि ही आपण सगळे सगळे बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यामुळे आपल्याला या दुर्घटनेत सहभागी व्हावंच लागतं. कारण तर या भारताचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी बाळगेन हे आपण शपथ घेतलेली असते लहानपणी, आणि जन्मल्या जन्मल्याच माणूस धर्म हा स्वीकारावा लागतो. काय नाही, मेसेज आला होता तो ढकलला वरती. बरं चला, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करा. आणि एक सेकंदासाठी तुम्हीही दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हीही एक सेकंदासाठी श्रद्धांजली वाहा. चला तर मग आपण दुपारच्या व्हिडिओचं बघू पुढच्या पुढं. सध्या तर हा व्हिडिओ खूप दुःखदायक वाटला आणि खरंच वाईट वाटलं. तर सरकारने यापुढे काहीतरी नियम आणि अटी ठेवल्या पाहिजेत अशा दुर्घटना होऊ नये म्हणून. खरं तर चूक ही सिग्नलवरून होती, कारण तर सिग्नल होता तरी पण मालगाडी चालली आणि सिग्नल आला म्हणून जी आपली कंचनजंगा ही एक्सप्रेस चालली होती तर ती कंचनजंगा एक्सप्रेस ती थांबली होती सिग्नल आला म्हणून आणि मालगाडी सिग्नल आला तरी थांबली नव्हती. मग ह्यावरून त्या मालगाडी जी होती त्या मालगाडीचा ड्रायव्हरसुद्धा त्यात मृत्युमुखी पडला आहे. त्यामुळे त्यात त्याची चूक होती का इतर चूक होती का त्याला बिचाराला अटॅक आला होता का का त्याला चक्कर आली होती का त्याला काय झालं होतं, आता ती त्याच्या संग त्याचं रहस्य गेलं. पण आता इथून पुढं काय जे ह्या घटना झालेल्या आहेत तर याची चौकशी पोलीस करत आहेत. तर खरंच अशा दुर्घटनेपासून वाचायचं असेल तर प्लीज तुम्ही सावध व्हा. बाहेर प्रवासाला जाताना पण घरातली किरकिर टाळा, विचार चांगले ठेवा, मन शांत ठेवा प्रवास करताना. तर या गोष्टींचा नक्कीच आयुष्यात फायदा होतो. पूर्वी हे काही नव्हतं, पूर्वी फक्त प्लेग, हाडीताप म्हणजे जे शारीरिक आजार होते ते फक्त दूषित पाण्यामुळे व्हायचे आणि ते दूषित पाण्यामुळे आजार घडले की आपोआपच ते साथीचे रोग यायचे आणि बरेच लोक त्यात एक्सपायर व्हायचे. पण आता कसं झाले, सगळे औषध उपचार असून आता वेगळ्याच म्हणजे नाही का आता ह्या ना त्या दुर्घटनेत माणसाचे जीव चाललेत. आता साथीच्या रोगापासून त्यांना मुक्तता मिळाली, पण आता ह्या आपल्याच वैचारिक विषयातूनच मृत्युमुखी कित्येक तरी लोक पडायला लागलेत. मला वाटतंय की प्रत्येकाने विचार शांत ठेवून रस्त्यानं पुढे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे लक्ष देऊन सगळ्यांनी व्यवस्थित गाड्या चालवाव्या. प्लीज ही तुमच्या ही छोट्याशा बहिणीची किंवा तुमच्याहून मोठ्या बहिणीची ही कळकळीची विनंती आहे. गाड्या वाहने सावकाश चालवा, व्यवस्थित चालवा. मला तर वाटतंय की सरकारने एक कायदा काढायला पाहिजे जो बघा या वाहनांमध्ये जे स्पीड आहे ते स्पीड कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्यांना त्यांच्यावर त्या स्पीडच्यावर स्पीडच चालवता येऊ शकत नाही. असं काहीतरी करावं. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.